धुळे महानगरपालिकेतर्फे पाझरा नदीपात्रात राबविण्यात आले स्वच्छता अभियान. रन फॉर पाझरा या अभियानाच्या पार्श्वभूमीवर धुळे महानगरपालिकेच्या वतीने पाझरा नदी परिसरात महानगरपालिकेचे अनेक अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत स्वच्छता अभियान राबविण्यात आले. धुळे शहराची जीवनदायिनी असलेल्या पाझरा नदीच्या स्वच्छतेसाठी सातत्याने स्वच्छता मोहीम सुरू राहणार असून नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने या मोहिमेत सहभागी व्हावे व स्वच्छतेची चळवळ प्रत्येक घराघरात पोहोचवावी, असे आवाहन धुळे महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यातर्फे करण्यात आले आहे. डीप क्लीन ड्राईव्ह व रन फॉर पाझरा या उद्देशाने शहरातील पाझरा नदीची स्वच्छता मोहीम आयोजित केलेली होती. आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेचे यशस्वी नियोजन करण्यात आले होते. या मोहिमेत धुळे महानगरपालिकेचे अनेक अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज शनिवारी रोजी महाकाली मंदिरापासून ते एकविरा माता मंदिरापर्यंत नदीपात्राची संपूर्ण स्वच्छता या प्रसंगी करण्यात आली. त्यासाठी गटनिहाय परिसर नेमून देऊन आनंदी उत्साहाच्या वातावरणात नदी स्वच्छतेला प्रारंभ झाला होता. नदीपात्रातील सर्व झाडे, झुडपे, पाण वनस्पती, जलपर्णी काढण्यात आल्या, तसेच नदीपात्रातील पाणी वाहते करण्यात आले. यावेळी धुळे महानगरपालिकेचे मुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वसावे, लक्ष्मण पाटील, संदीप मोरे, महेंद्र ठाकरे, शुभम केदार, मुकादम अनिल जावडेकर, जगताप साहेब, भटू वाघ यांच्यासह महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
माननीय आयुक्त सो तथा प्रशासक, माननीय उपायुक्त सो यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे रन फॉर पाझरा या थीम अंतर्गत गेल्या महिन्या महिन्याभरापासून आम्ही सदर मोहीम पाझरा नदीमध्ये राबवत आहोत. आजच्या दिवशी महाकाली मंदिरापासून तर एकविरा देवी मंदिरापर्यंत महानगरपालिकेमार्फत पाझरा नदीमध्ये आम्ही कर्मचाऱ्यांमार्फत स्वच्छता मोहीम ही राबवण्यात येत आहे. या मोहीममध्ये माननीय मुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वसावे साहेब, लक्ष्मण पाटील साहेब, संदीप मोरे सर, महेंद्र ठाकरे, शुभम केदार, मुकादम अनिल जावडेकर, जगताप साहेब, भटू वाघ, त्याचप्रमाणे सर्व मलेरिया विभागातील कर्मचारी, आरोग्य विभागातील कर्मचारी या सर्वांनी आम्ही या मोहीममध्ये सहभाग घेऊन नदीकाठातील काटेरी झुडपे व पाणी वाह वाहतं करत आहोत. तरी सर्व नागरिकांनी या मोहिमाला प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती.